नमस्कार सगळ्यांना. तर चिवाची चालली आमच्या बाराखडी लिहायची चालली आहे. अनुष्काचा पण तिकडे अभ्यास चाललाय. हा बोला, काय म्हणता? हे कामावून आले तर इथं काय म्हणता? हा
जेरवाला आलाय, घरातनं बाहेर निघाव.
घ्यायचे जार निघून ठेवलेत मी तिथं. मग वरडायचं काय त्याला
घरातच बसा म्हणून मग कामाचं बघत जा आधी महत्वाचं.
होय.
तो एक तर डोक्याला वैताग आणि त्या तुझं वैताग.
कसला?
जेरवाला आलाय.
तिने चिठ्ठी लिहून ठेवले.
चिठी लिहून.
लय जिडे पोरगी. ज्ञान फोन बापूंचा देऊन.
तुझा अभ्यास घेते आता.
ओके, इथं आले बाहेर लगे. तर काय म्हणते ज्ञानू?
काय नाही, चिवीचा अभ्यास घेते का?
<laughs> तुला का काल आणलेली फ्रॉक आवडली का?
हा.
कशी दिसते काय दाखवलं पण नाही आता.
छान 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 दिसते.
ते सकाळी आलती की का इकडं?
कधी?
तू इथं भांडी घासत होती तेव्हा. आठवलं का?
सकाळी घातली होती तू फ्रॉक?
मग काय.
हो, घातली होती.
बरं असं द्या.
सकाळी गेलती तेव्हा घातलेली तिने.
चला तिकडं आजीचं ह्यांचं काय चाललंय? आजी आवाज देते चिवा.
मी पण येऊ का?
अभ्यास कर.
तिचा अभ्यास कर. चल.
अनुष्काला पण यायचंय.
माझा अभ्यास.
चला अनु.
बरं.
नाही, तुला यायचं नाही, ते आरशात बघून डान्स करते.
तू तिकडे थांबणार आहे वाडू?
नाही बाबा, मला यायचंय, मला पण काम आहे की.
तू माझ्या अख्ख्या पाठखडी लिहून ठेवली.
हे मला तर पाहिलं दुखतं का गं माझं.
वे पोटी राहिली रशी ओढायला.
राहू दे, मी देते ते. परत म्हातारी जायचं.
हा त्यांच्या भाकरी चालू आहेत, आवाज येतोय.
हो हो, ते डान्स डान्स करते.
कुठे
तुला दिसतंय का? काय माहिती.
करते करते ते डान्स करते, तिला लय वेळ आहे.
अय डान्स वाले, व्हिडिओ मध्ये दाखवतोय आम्ही डान्स तुझा.
तू इकडे आली तेव्हा कुठे?
कसला खतरनाक.
घेतल्या तर
काय ग?
जार. हा त्यांच्या चालल्यात भाकरी ज्वारीच्या.
भाकरी चालले ते.
कस काय मस्त भाकरी होते ते चुलीवर.
त्याला काय
मम्मी इकडे ये का?
किती बी भारी भात
बोला की.
माझं काम कर नाही.
येते नुसते उगा चमकी गत.
काय करू?
ओ माझं वाचनाची सही.
हो का?
पटांगणात बसा की बाळांना अभ्यासाला तिथं मस्त.
टपके गत भाकर हो का?
अगं बाहेर लय मच्छर चावते.
हा बर.
किती बी फुगती नुसती मनावाशी. तिला जाळ म्हणजे मजबूत लागतो ना. चौकून पसरून.
होय, ही दांड का ठेवलं आत्या?
चूलच मस्त झाली आत्यांनी आमच्या घरी बनवली चूल.
हा हा.
होय आत्या, हे दांड का ठेवलं?
लावायला येते की खवायचं तसंच.
लाळ येतात का?
कशाच पालकाचं होय?
हा.
पालकाचं चुक्याचं.
नाही.
चुकीचं.
चुकीचं.
हा भाजी आणलेली आम्ही. भाजी केली काय?
बाय.
माझा सुरकी.
शापू चुका.
नाही, नुसतं चुका.
अगं सोनू तिकडच्या घरात अभ्यास करायला, घरात चार मोकळीच आहे ती लाईटी लावून.
गरगटी
चल तिकडे जाऊ.
जा की तिकडच्या घरात. घरला का मी एकटी तिथं भूतावर भीती आई. तुम्ही दोघी जा तिकडे अभ्यास करायला.
काय चाललंय तुमचं
माझं काय आकडा टाकला ह्या वरच्या हिरीतलं पाणी खालच्या हिरीत.
आता?
मग आता कवा टाकते लाईट उलीशी, त्या लाईट त्याला नाही सिंगल फ्यूजला म्हणून टाकलाय. तुझं काय चाललं?
काय नाही, काय चाललंय?
आली वय हिंडून तू.
कुठं गेलती हिंडाय?
मला काय माहिती?
<laughs> कुठं गेलतो तेव्हा?
हा नाही ना.
झाड बघायला गेलतो, दुसरं काय आहे तेव्हा?
आ
झाड.
बर बर, असू दे. काय नाही. आणि काय तुझं?
काय नाही, निवांत.
काय नाही. हा पदशीर राहायचं, पदशीर खायचं, हा आणि काम करायचं.
हम्म.
आता झाडं बिडं लाव किंवा म्हणजे तुझ्या ह्याने माझं नाही काय, तुलाच वाटलं घराच्या कडेने दिसत्याल नारळ ही बेस्ट.
लावायचेत की. हम्म.
तर नारळ काय वाईट, चकूची लाव, आंब्याची चार लावू, गावलं तर गावलं खायला.
हा, झाड नाही, झाडच लावायच्यात.
म्हणजे मी काय बोललो कळलं का? वाईट लवकर आंब लागणारे लाव चकू.
आंबा, चक्कू, खजूर, नारळ, पाण्याचे नारळ.
हो हो, खजूर आणि हे नको लावू.
का
ते मला नाही माहीत कसला असतो खजूर.
आल्यावर देऊ की खायला आम्ही तुम्हाला.
<laughs> बरं बर. अहो ते कशाला लागतो तेच माहीत नाही खजूर.
खजूर म्हणा, खजूर खजूर.
मग तीच की चिकाट असते खारकी होणी ती, आणि ती वायलच असतं होय.
हा हा, वली खजूर, वली खजूर. हा,
मी आणलं खारकीच करते ती, मला काय माहिती आहे.
वली खजूर, वली खजूर.
बर बर बर. तुमचं काय चाललंय समद्यांचं पदशीर? हो का आज बी पाऊस झालं बरं का थोडं.
चांगला झाला.
हो बेस्ट होतंय. तुमच्याकडं आहे का नाही मला बी कमेंट करते ती मुंबईवाली, ही सारीच करते ती बरं का.
हम्म.
बापू बेस्ट बोलते आणि घेण्यासारखं हो का. काय एखादा शब्द जरी गेला हुकून तरी सांगित जा की बापू इथं तुम्ही चुकताय. होय, आपलं काय नाही, तुम्ही समजी सुखी असल्यावर मी सुखी आहे.
ओके.
आणि दोन टाईम आपलं जीवन हो का निवांत राहायचं हो. नाहीत काय आता काम सांगित मला पहिल्यावानी किरकिर नाही काय नाही, तेवढ्याने लय बरं हो.
<laughs>
नाही.
नाही पहिले.